माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे तसेच सर्व दर्शकांचे स्वागत आहे आणि सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक 19 ऑक्टोंबर 2025 रोजी आपण सांगोला खोंड बाजारामध्ये उपस्थित आहे. खोंडांची खरेदी विक्री आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती आपण पोचवत असतो. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण हा खोंड कव्हर करतोय, बघा तुम्ही बघू शकता. हे किती महिन्याचा आहे? 9 महिन्याचा हा खोंड आहे, बघा तुम्ही बघू शकता. काय मागणी झाली काय?
मागते ती 26,000.
26,000ला. तुम्ही किती म्हणताय?
30,000 म्हणतो.
30,000 म्हणजे 4,000 मध्ये व्यवहार थांबलाय. गाव कोणतं आहे तुमचं?
येडवी.
येडवी, तालुका जत.
जत.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
घ्या 7447.
किती किती?
7447.
74 47 89 36 63.
89 36 63.
बघा पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण हा खोंड कव्हर करतोय, बघू शकता तुम्ही. किंमत किती सांगता? 40,000. मागणी किती झाली याला?
नाही, 30,000.
मागणी 30,000 झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
यूट्यूबला टाका काय.
गाव कोणतं आहे तुमचं? इंदापूर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोहन डोले.
मोहन डोले.
8308211003.
83 082 18 003.
082 18003. 003.
बघा पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा तुम्ही आता हे दोन्ही पण खोंड आपण कव्हर करतोय. बहुतेक ह्याची खरेदी झालेली आहे. आपण मालकाला माहिती विचारून घेऊया. तुम्ही घेतले का? गाव कोणतं आहे तुमचं?
रायबाग.
तालुका?
धडगाव.
हे बाहेरचे आहेत, बघूया. ह्या दोन्ही खोंडांचा व्यवहार 74,500 रुपयाला झालेला आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही पण खोंड.
चांगली. बघा, ही बैल जोडी जबरदस्त अशी आहे. आपण मालकाला माहिती विचारून घेऊया. जबरदस्त असे दोन्ही पण बैल आहेत. काय सांगताय जोडीचं?
1.40.
1.40. मागणी किती झाली याला?
मागणी लाखाची झाली.
लाखाची. तुम्ही 1.40 म्हणताय. मालकाने 1,40,000 रुपये किंमत सांगितली आहे जोडीचं, पण मागणी 1 लाखाची होते. किती वर्षाची आहे ती?
सांग किती वर्ष नाही बोल. 4-5 वर्ष.
4-5 वर्ष. म्हणजे तुमचे शेतकरी आहे ना तुम्ही? शेतकरी आहेत. गाव कोणतं आहे तुमचं?
गोटी.
गोटी, तालुका?
करमाळा.
करमाळा तालुका. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 93 73 18 06 96.
93 73 18 06 96.
96.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. जबरदस्त अशी ही दोन्ही पण बैल आहेत. आता आपण हा खोंड कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. किती वर्षाचा आहे? 15 महिन्याचा. बघा, 1 वर्ष 3 महिन्याचा हा खोंड आहे. काय मागणी झाली काय? 35. तुम्ही काय म्हणता?
आम्ही 40 म्हणतो.
बघा, या खोंडाची 35,000पर्यंत मागणी झालेली आहे. मालक म्हणतायत 40,000 रुपये. तुम्ही बघू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
गाव आमचं देवीखंड.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव अक्षय म्हणले. 9545409493.
95 45 40 94 93.
45 40 9493.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
कुठला चॅनल आहे?